नेटभेटतर्फे आयोजित आजच्या ग्रेटभेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेट भेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे Sunil Khandbahale सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की Sunil Khandbahale सर कोण आहेत.
हं.
सर, ही शिकण्याची वृत्ती, ही शिकण्याची जिद्द, तुम्हाला कंटाळा नाही आला? अनेक विद्यार्थ्यांना नॉर्मल साधं शिक्षण म्हणजे पहिली ते 10वी मध्येही ते कंटाळलेले असतात की नको, अभ्यास आवडत नाही.
<chuckles> हं.
तुम्ही इतका अभ्यास कसा केला हो?
हो.
<laughs>
नाही, मला वाटतं ही आपण प्रक्रियेचा आनंद घेतला पाहिजे. म्हणजे आपण बऱ्याचदा काय होतं, आपण प्रवासाला निघतो. जीवन हा एक प्रवास आहे. आपण कुठून तरी निघतो, ज्याला उगम म्हणतो आणि संगम, आपण कुठेतरी जाऊन मिळतो. तर यामध्ये जो काही प्रवास असतो ना, बऱ्याचदा लोकं काय करतात, की आपल्याला जे लक्ष्य आहे, त्या लक्ष्यावरती खूप केंद्रित करतात. लक्षही केंद्रित करतात आपलं, स्वतःलाही केंद्रित करतात. त्यामुळे मधली जी काही प्रक्रियेची मजा आहे ना, ती निघून जाते. मग ते विद्यार्थी असेल, उद्योजक असेल, संशोधक असेल किंवा कुणीही. तर मला वाटतं ती मजा घेतली पाहिजे. आता एक उदाहरण सांगतो. मी ज्यावेळी हे संगणक शिकत होतो, स्वतःला 6 महिने मी कोंडून घेतलं एका छोट्याशा खोलीमध्ये, 10 बाय 10ची खोली होती. मला झोपायला, बसायला जागा नव्हती. अशा झालं काय, मी 24 तास बसायचो खुर्चीवरती. त्याच्यामुळे मला कमरेचा आजार झाला आणि माझं पाठीचा कणा आहे, त्याची शस्त्रक्रिया करावी लागली आणि जे वैद्य होते त्यांनी मला सांगितलं, की तुम्ही आता यापुढे हे बसण्याचं काम करू शकणार नाही. तुम्ही हा तुमचा उद्योग आणि तुमचं जे वेड आहे ते सोडून द्या. पण मी इतका काही झपाटलो होतो, खूप वेदना पण त्यावेळी मला जाणवल्याच नाही काही. तर मला वाटतं आपण ह्या प्रक्रियेचा आनंद घ्यायला पाहिजे. मग अभ्यास वगैरे यातून खूपच आनंद मिळतो.